महाराष्ट्रात सध्या पावसाने थैमान घातलं असून अनेक ठिकाणी पावसामुळे दाणादाण उडाली आहे. मराठवाड्यासह अनेक भागात पावसामुळे दारूण परिस्थिती निर्माण झाली असून गाव, घरं, शेती सगळं पाण्याखाली गेलंय. अतिवृष्टीमुळे लोकांना राहायला जागा नाही, घालायला कोरडे कपडे नाहीत आणि पोटाला अन्नाचा कण नसून मोठं नुकसान झालंय. पूरस्थितीमुळे उद्भवलेल्या संकटानंतर सरकारने जनतेला दिलासा देत मदतीचं आश्वासन दिलंय. याच पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे नुकसानग्रस्त भागात दौरे सुरू आहेत. लातूर जिल्ह्याचा औसा तालुक्यातील उजनी आणि निलंगा तालुक्यातील औराद शहाजनी येथे पाहणी दौरा मुख्यमंत्र्यांकडून करण्यात येतोय. मुख्यमंत्री फडणवीस यांचा लातूरमध्ये पाहणी दौरा सुरू आहे. उजनी आणि औराद शहाजनी आसपासच्या गावात पावसाने मोठं नुकसान केलं. शेती अक्षरशः पाण्याखाली गेल्याने हाहाकार माजलाय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आज तिथे जाऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला. तेथील लोकांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर, अजित पाटील कव्हेकर, माजी खासदार सुनील गायकवाड, अरविंद पाटील निलंगेकर हेही मुख्यमंत्र्यांसोबत उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी उजनी, औराद शहाजनी येथे जाऊन तेथील नुकसानाची परिस्थितीची पाहणी केली. शेतकऱ्यांना तर सरकार मदत करणार आहे, पण ज्यांच्या घराचं अन्नधान्याचं नुकसान झालंय अशा लोकांना देखील आम्ही मदत करणार आहोत. शासनाने हा निर्णय घेतलाय की कोणतेच अधिकचे निकष न लावता आणि आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करणार आहोत. केवळ नियमांवर बोट न ठेवता नागरिकांना आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशा पद्धतीनं मदत करण्याचे निर्देश दिले, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. दिवाळीपूर्वी सरकार सर्वांना मदत करणार असंही त्यांनी नमूद केलंय.
मोठ्या प्रमाणात दोन नद्यांचा जो संगम आहे, मांजरा आणि तेरणा, त्याच्यामुळे जी काही मांजरा नदी आलेली आहे आणि तेरणा नदी आली आहे, यांचा जिथे कॉन्फ्लुएन्स होतो त्या ठिकाणी बॅकवॉटर मोठ्या प्रमाणात जमा होत आहे आणि ते आउटफ्लँक होत आहे आणि त्यामुळे या सगळ्या गावात पूर्ण पाणी शिरत आहे आणि विशेषतः शेतकऱ्यांना पूर्ण कंप्लीट त्यांची जी शेती आहे ती पाण्याखाली गेलेली आहे. म्हणजे आपण स्वतःही पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात सगळं पाणीच त्या ठिकाणी दिसतं आहे. म्हणजे एकीकडे पिकाचं तर नुकसान आहेच, पण जमीन वाहून चाललेली आहे, खरडून चाललेली आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे. सगळ्या प्रकारची मदत तर सरकारच्या वतीनं आम्ही करणारच आहोत, पण आता इथला प्रश्न देखील आम्ही समजून घेतलेला आहे. याच्यामध्ये काही बॅरेजेसचे कामं आपल्याला करावे लागतील, कारण अलीकडच्या काळात आपण पाहतोय की अशा प्रकारचे इव्हेंट्स वाढत आहेत. म्हणजे पाऊस जो आहे हा महिन्याभराचा तीन दिवसात पडतो आणि मग एकदम डिस्चार्ज जो आहे हा खूप मोठ्या प्रमाणात वाढतो आणि मग अशा वेळी ज्यावेळी दोन नद्या एकत्रित येतात त्यावेळी एका नदीच्या फ्लोमुळे दुसऱ्या नदीचा फ्लो वाढतो आणि मग ते पाणी आतमध्ये येतं आणि म्हणून त्या ठिकाणी काही बॅरेजेस आता सुचवलेले आहेत आपले संभाजी पाटील निलंगेकरांनी, ते आम्ही तयार करणार आहोत. आणि एक आपल्याला पूर संरक्षक भिंत देखील या भागामध्ये बांधावी लागेल, तरच आपण इथल्या शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करू शकू. तर तेही काम आम्ही करणार आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त जसं मी सकाळी देखील सांगितलं की सगळ्यांना सरसकट जी काही आपल्या शेतकऱ्यांना मदत आहे ती सगळी मदत आम्ही करणार आहोत. आणि नुसती मदतच नाही तर साधारणपणे आपल्याकडे टंचाईच्या वेळी जे काही नॉर्म्स आहेत ते सगळे नॉर्म्स अतिवृष्टीलाही लागू करणार आहोत आपण आणि त्याप्रमाणेच शेतकऱ्यांना सर्व प्रकारची मदत केली जाईल.
सर, एक मदतीची मागणी अशी होते, मात्र पंचनामे करणं सध्या शक्य नाही, सगळं पाण्याखाली आहे आणि किमान सहा सात दिवस शक्य नाही. ही मदतीची किमया घडणार कशी मग?
असं आहे की पंचनामे जे आहेत ते जेवढे आमच्याकडे येत आहेत त्याच्यावर आम्ही कारवाई चालू केली आहे. बाकी आम्ही सांगितलं आहे जिथे करणं शक्य नसेल तिथे नुसतं ड्रोनने देखील पंचनामा केला तरी चालेल, ड्रोनचा पंचनामाही आम्ही मान्य करून घेऊ. आणि म्हणूनच आपण आपल्याला केवळ आपल्या रेकॉर्डला त्या भागात पाणी गेलं एवढंच आपल्या रेकॉर्डला असलं पाहिजे. त्यामुळे ड्रोनचा पंचनामा देखील आपल्याला मान्य असेल. कोणी मोबाईलवर फोटो काढूनही आपल्याला दिला तरी तो पंचनामा आपण मान्य करू, काही अडचण नाही आहे. त्यामुळे कुठेही आणि आपण सगळ्यांना यंत्रणेलाही सांगितलं आहे की यंत्रणेनेही थोडं लिनियंट राहिलं पाहिजे. अशा वेळी खूप नियम सांगणं वगैरे करू नये, जास्तीत जास्त जी काही मदत करता येईल ती करायची.
दिवाळीपूर्वी ही मदत मिळेल?
ही दिवाळीपूर्वीच आपण मदत देणार आहोत. आपले जे एन डी आर एफचे नॉर्म्स आहेत ते आता केंद्र सरकारने रिव्हाइज केलेले आहेत, ते रिव्हाइज नॉर्म्स पूर्वीपेक्षा त्यांनी वाढवलेले आहेत, त्याच नॉर्म्सनी आपण मदत करणार आहोत.
सर, मागच्या साठ वर्षात एवढा पाऊस पडला एवढा पाऊस पडलेला आहे.
सर, एक ओला एक विरोधकां
पर्यावरणाचा सम- समतोल बिघडलेला आहे. त्या सध्या शासकीय स्तरावर काही प्रयत्न केले जाते?
नाही, हे खरंच आहे आणि म्हणूनच आपण आता नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना जी मराठवाड्याला लागू केली आहे ती योजना ही क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर ज्याला आपण म्हणतो, म्हणजे वातावरणाच्या बदलाचा परिणाम न होणारी शेती, तर अशा प्रकारच्या प्रॅक्टिसेस या डेव्हलप करायचा प्रयत्न त्या योजनेच्या माध्यमातून आपण करतो. वर्ल्ड बँकेने जवळपास सहा हजार कोटी रुपये आपल्याला त्याला दिलेले आहेत. याच्या व्यतिरिक्तही आपल्याला आताचे जे काही हे बदलते पॅटर्न्स आहेत या पॅटर्न्सवर आधारित आपल्याला काम करावं लागेल, पण हे लॉंग टर्मचं आहे. आज तातडीची मदत देणं गरजेचं आहे. मला एक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे की यावेळी आम्ही सगळ्यांचे पंचनामे येतील मग आपण ते देऊ मदत, सहा सहा महिने अनेक वेळा मदत मिळत नाही.
हम्म.
यावेळेस आम्ही ती पद्धत बदललेली आहे. जसे एका तालुक्याचे आले, एका गावाचे आले तरी आम्ही त्या ठिकाणी मदत करतोय. कालच आपल्याला माहिती आहे की जवळपास बावीसशे कोटी रुपये काल आम्ही रिलीज केलेले आहेत. त्यामुळे दिवाळीपूर्वी आम्ही सगळ्यांना मदत करू.
शेतकऱ्यांच्या तोंडी, विरोधकांच्या तोंडी एक ओला दुष्काळ जाहीर करा अशा पद्धतीची मागणी होते, मात्र ती टर्मच नाही कुठे असंही सांगण्यात येतं.
सर, बऱ्याच बॅरेजेसचे टेक्निकल प्रॉब्लेम झाले.
मग काय सत्य त्यातलं?
असं आहे, ओला दुष्काळ ही बोलीभाषा आहे.
बर.
आपल्या एकूण जे काही दुष्काळाचं मॅन्युअल आहे याच्यामध्ये ओला दुष्काळ अशा प्रकारची कुठली व्यवस्था नाही. तथापि मी त्याचा अर्थ असा समजतो की साधारण दुष्काळाच्या काळामध्ये ज्या ज्या आपण वेगवेगळी सूट किंवा वेगवेगळ्या योजना राबवतो त्याच्यातले पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ नाही, तर पिण्याच्या पाण्याची सोडून बाकी सगळ्या योजना इथे राबवल्या पाहिजे, ते आपण राबवू. त्यातले सगळ्यात प्रमुख काय असते तर आपण विजेचं जे बिल आहे ते विजेचं बिल आपण रद्द करतो, म्हणजे ते त्या तेवढ्यापुरतं स्थगित करतो.
तुर्तास हां,
पण आता तर आपण विजेचं बिलच घेत नाही आहे, त्यामुळे विजेचं बिल आपण घेणार नाही आहे. याच्या व्यतिरिक्तही टंचाईच्या वेळी ज्या ज्या आपण उपाययोजना लागू करतो त्या उपाययोजना लागू करा असा त्याचा अर्थ आपण घेऊया आणि ते आम्ही करणार आहोत.
पाहणी करून उपयोग
बरेच
मोठ्या प्रमाणात बॅरेजेसचे
नाही.
शेतकऱ्यांना बँकेचे पत्र आलेले आहेत की कर्ज.
दरवाजे.
नाही, असं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.